आणि सगळं बिंग फुटलं, भांड फुटलं. लोक म्हणाले मुंडे यांनी अजित पवारांना गंडवलं. मित्र हो नमस्कार. अजिबात इच्छा नसली तरी धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यांचा राजीनामा झाल्यापासून हे धनंजय मुंडे रोज रोज जी चोवीस तास जे बातम्यामध्ये होते ना, ते बातम्यातून बरंचसं बाजूला गेले. बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी, वाल्मिक कराडचे प्रताप या गोष्टी धनंजय मुंडे यांच्यासाठी मोठ्या अडचणीच्या ठरल्या खऱ्या. पण आता धनंजय मुंडे आहेत कुठं? राजीनामा दिल्यापासून ती कुठल्या सार्वजनिक कार्यक्रमातही दिसले नाहीत किंवा त्यांच्या पक्षाच्या बैठकीला देखील ते हजर राहत नाहीत. पण यामुळं बघा, धनंजय मुंडे हे आता आपल्या पक्षावर किंवा अजित पवार यांच्यावर नाराज आहेत हे काही लपून राहिलेलं नाही. पण आता मात्र एक अशी घटना घडली की त्यामुळं धनंजय मुंडे यांच्यासह अजित पवार आणि पंकजाताई मुंडे हे देखील उघडे पडले. उपमुख्यमंत्री अजित पवार बीड दौऱ्यावर पोहोचले, पण तरीही धनंजय मुंडे बेपत्ता. आता अजितदादा येत आहेत म्हटल्यानंतर धनंजय मुंडे बीडमध्ये असतील अशी एक सर्वसाधारण अपेक्षा होती. यावेळी तरी मुंडे हजर राहतील अशी अनेकांना म्हणजे खरं ती अपेक्षा होती, लोकांना तसं वाटलंही होतं, पण ते तसं घडलं नाही. मग झाली चर्चा, कुठं आहे धनंजय मुंडे? अजितदादा आणि पंकजा मुंडे यांनी सांगितलं धनंजय मुंडे आजारी आहेत. अहो अजितदादा तर म्हणाले धनंजय मुंडे यांचा मला फोन आलेला होता, त्यांची तब्येत ठीक नाही, उपचारासाठी मुंबईच्या रुग्णालयामध्ये दाखल होत आहे, त्यामुळं मला येता येणार नाही असं धनंजय मुंडे यांनी कळवलं आहे असं अजितदादा म्हणाले. बघा, सुरुवातीला हे खरंही वाटून गेलं, पण त्यानंतर लगेच सत्य बाहेर आलं. धनंजय मुंडे हे मुंबईत होते हे खरं, पण ते कुठल्या रुग्णालयात उपचार घेत नव्हते, तर ते चक्क एका फॅशन शो मध्ये उपस्थित होते. अजितदादा बीडमध्ये आणि धनंजय मुंडे दांडी मारून चक्क एका फॅशन शो मध्ये. अहो विशेष म्हणजे धनंजय मुंडे यांनी सुद्धा एक ट्विट केलेलं होतं, त्यात सुद्धा त्यांनी आपल्या आजारपणाचं कारण सांगितलं होतं. आजारपणामुळे बीडच्या बैठकीला उपस्थित राहता येत नाही असं काही काही धनंजय मुंडे यांनी या ट्विटमध्ये म्हटलं. पण धनंजय मुंडे यांचा फॅशन शो मधला एक व्हिडिओ बाहेर आला आणि सगळं बिंग फुटलं, भांड फुटलं. लोक म्हणाले मुंडे यांनी अजित पवारांना गंडवलं. कुणी म्हणालं तसं नाही, या दोघांनी मिळून लोकांना गंडवलं. आता खरं काय खोटं काय दोघांनाच माहित ना हो, पण कुणीतरी कोणाला तरी गंडवलं हे तर नक्की होय ना. तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अर्थातच अपेक्षा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.